नमस्कार मंडळी, आज आपण खमंग आणि कुरकुरीत असे डेलिशियस दहीवडे कसे बनवायचे ह्याची रेसिपी आपण बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आताच करून घ्या, कारण मी नवनवीन रेसिपीज ह्या चॅनलवर टाकणार आहे. आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला घ्यायचे आहे डाळीचे प्रमाण 1 वाटी उडीद डाळ, त्याच्यानंतर हाफ वाटी मसूर डाळ, 1/4 वाटी चणा डाळ, नंतर परत हाफ वाटी मुगाची डाळ, 1 चमचा आपल्याला घ्यायचे आहेत मेथीचे दाणे. त्याला भिजत ठेवायचं आहे पाणी टाकून 7 ते 8 घंटे याला भिजत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 7-8 तास झाल्यानंतर त्याला काढून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. चांगले 4-5 पाण्याने त्याला धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. कन्सिस्टन्सी त्याची एकदम सेम असली पाहिजे थ्रू आउट, म्हणजे कुठं जाड कुठं बारीक अशी डाळ आपण नाही काढायची, आपल्याला व्यवस्थित काढायची आहे, त्याला कन्सिस्टन्सी सेम असली पाहिजे. आणि त्याला थोडंसं वाटलंच अर्धा तास ठेवलं किंवा 15-20 मिनटं ठेवलं तरी पण चालेल, किंवा नाही ठेवलं तरी पण चालेल, लगेच तुम्ही त्याचे वडे बनवू शकता. गॅसवर तेल गरम करा आणि त्यामध्ये जशा प्रकारचे मी वडे बनवत आहे तशा प्रकारचे वडे तुम्ही तळा. यासाठी गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे, जास्त पण नको आणि कमी पण नको. तर लाईट ब्राऊन कलरचे ते वडे होईपर्यंत तुम्हाला त्याला तळायचे आहेत. हे वडे अतिशय क्रंची आणि सॉफ्ट आणि डेलिशियस बनलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल ही टेस्ट. आता ह्या वड्यांना तुम्ही सांबरसोबतसुद्धा खाऊ शकता, सॉससोबतसुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. मी ट्राय केलेले आहे दह्यासोबत. मी थोडासा घट्ट प्रकारचं दही घेतलेलं आहे. 2-3 वडे वाटीमध्ये घेऊन त्याच्यावरती मी दही टाकून त्याला मी ट्राय केलेलं आहे. आणि त्याच्यावर मी साखर न घेता, ॲक्च्युली दह्यामध्ये साखर न घेता मी थोडीशी चिली पावडर त्याच्यावरती दह्यावरती टाकलेली आहे, सो that मला थोडासा आंबट, थोडासा मिठा आणि थोडासा तिखा टेस्ट येण्यासाठी मी हे ट्राय केलेलं आहे. तर I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही ट्राय करा आणि ह्या रेसिपीचा आनंद घ्या. आणि जर चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा.